नाही दिसत रे. हे बघा मुंगूस बघा. बेकार, जाम बेकार, जाम. ही बघा. टाइम झालाय नाही अजून इस्त्री मारतोय.
हे माझा नाही याचं. आपला झोप यायचं त्याचं.
झोपेचा तो काय. तर गाईज, स्टार्टिंग आमची इस्त्री मारण्यापासून झाली. तर काय आमचा अचानक प्लॅन झाला, आज आम्ही चाललो एकविरेला. काल रात्रीच प्लॅन झाला म्हणजे आमचा. काय बोलायचं ना काय राहता.
इकडे याला मी काय काढायसाठी काय काय करायला लागतं?
याला काढा ठेव, इस्त्री मारा, हे करा, ते करा. तो इकडं बघा, तो आरामशीर झोपलाय, एकदम गार झोपलाय. जाऊ दे, नको उठवायला. वाट लागेल. तर काय आता आम्ही चौघ जण आहे, दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे. रणजित भाऊ बरोबर इथंच आहे. आता पुढं अजून किरण अण्णा आहे आणि बाकी बस एवढंच आहे. चला आता निघतो याला काढून. ह्यो पण कामावर नाही, याला पण उचलला.
अरे आपण कधी पण
नाद नाही करायचं. हा नक्की का? काय दादा, आम्ही कोकणामध्ये एंट्री मारले. जाम बेकार दिसतं काय तिकडं. काय काय दिसतं ना, काय काय नाही. थांबलं, थांबलं. लवळी नजारा ए. याचा काय, याचा विषय पण नव्हता, कामावर न दिसला बाबा आहे गडी. चल बस. काय जाता आम्ही इकडे थांबलो खंडाल्या घाटात. खोपोली बघ अख्खी दिसते. ढगबीग बघा आता खाली उतरतात.
एक, दोन, तीन, चार, पाच माकडा घेऊन आम्ही आलेलो आहे. झोपाले का? नाईट आलाय कामावर ना. एकविरेला जायचे म्हणजे जायचे, जायचे म्हणजे जायचे.
खाली भाई ने बोला जाने का जाने का, विषय खत्म.
तो जाने बाकी कुछ भी होने दो.
वो ना आया हो या नहीं हो, जाने का तो जाने.
जाने का तो जाने का. बघा जाम बेकार, मला इथं उभा राहिलं भीती वाटते. बेकार, जाम बेकार, जाम बेकार. डायरेक्ट उताना आहे, डायरेक्ट उताना. काय पोचलो, गेटात पोचलो. डोळ्यांच्या एकदम पाणी आलं. तर काय आता आम्ही पोहोचलो, गाडी पार्किंगला लावले. हे बघा, अचानक अचानक आलेले. मग काय लय म्हणजे लय सुस्त, एक गाडी तिघा तिघा जाणार आला. आयता मंदिरावर पोहोचला आता. मग सकाळ सकाळ.
त्या दिवशी आरती, 7ची आरती भेटली आम्हाला.
कधी?
इथं खाली आलतो हा.
बरं काय म्हणजे. दो दो. तर गाईज, आता चालू केलं पायऱ्या चढायला. हे बघा, इथं रस्त्याचं काम चालू आहे एवढा पायऱ्यांचा. काय काम का तू आलता ना रे मधीत? आता पालखीच्या नंतर मला वाटतं आजच आलोय.
क्लिअर
यो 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 गाईस नाही दिसत रे. यो बघा मुंगूस बघा, वाक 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 मुंगूस आता मुंगूस. तर गाईस, काय विषय नाही, काय नाही. वहाँ से हटो जल्दी, वहाँ से हटो जल्दी, वहाँ से हटो, साइड हो जाओ. ट्रेन गेले, मालगाडी. तर गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आई एकविरा. हे बघा, बाहेरून दर्शन घेता जाता पाच बाहेर ते ते समजून घ्या.
ओटी विटी घेतले. आता पोचलो आम्ही स्वर्गात. स्वर्गात काय पाऊस नाही ते बरं झालंय. असं तरी काय वाटलं नसतं एवढा. मी त्यासाठी जातो. गर्दी तर नाही एवढी, नाही रेग्युलर जेवरी. हो. तर काय आता आम्ही चाललो दर्शन घ्यायला, लाईनीला लागतो. पहिले दर्शन घेऊ, आधी फोटो काढलं, परत पण फोटो काढू, व्हिडिओ पण काढू, काय विषय नाही. अजून रास्त टाइम आहे आपल्याला.
कुणाला फोन आला?
मालूम नाही. हे आपल्याच दादा पण काय करतो ना काय जातो.
हे फोटो दाखव, ब्लॉग मध्ये दाखव.
दाखव.
हे काढला.
हे तिकडे इधर, अरे रस्ता चूक जात आहे.
इकडे कुठे आला इकडे तर
काय लाईन तर लागले, शॉर्टकट लाईन आहे, काय विषय नाही. काय
उडतो आकाश.
कसले रील चालू होते बाय. पाणी नाही घातला, एकदम लागतो आमच्या माणसानं कधी पण. या बघा.
फिंगर ठेवले तू डायरेक्ट.
एका
फोटो काढ ना, याचाच फोटो काढ ना, व्हिडिओ काढायच्या
तर काय एकदम निवांत, म्हणजे एकदम निवांत असं दर्शन झाला, जाम बरा वाटला.
ये ही थाली कुठे भेट विसावा कसला आला बघ.
कसं आलं दर्शन?
एक नंबर नसून आला.
एक नंबर दर्शन झाला.
हा
इथं.
चला, अरे आता जाऊ, चला, नको थांब, जाऊ थांब, जाऊ थांब.
कुठे शिकवतो
गाय आता थोडस फोटो बिटो काढतो इथनं आणि इथनं पण निघतो. बघता किती टाइम झालाय त्या, आता निघतो.
या.
आता गर्दी गर्दी वाढली, आता गर्दी म्हणजे वाढत चालली बघा. तर मित्रांनो असा मस्त असं दर्शन झाला. कसा वाटला?
अरे रबर निघला नाही,
सांगत जा ना जरा काय
कसा
रबर लावायला
काय.
वाटला?
होता रे.
एकदम मस्त खतरनाक दर्शन सुखाने झाला.
तुला फर्स्ट टाइम बोललो आधी नव्हतं
याच असलं तर
सुखाने आलो,
ना
याच आलं सकाळ
उठलो सुटलो आपला नाही,
तुला
कंपनीतून कंपनीतून आलाय.
झोपल्या नव्हतं मी, झोपलं नव्हतं मी.
पहिले नव्हते ना आधी. हा आता आता मारतात पैसे लावून.
यायला लागलाय. कसा वाटला? कसा वाटला? सकाळच्या जाता नाही आला तर मस्त दर्शन, एकदम निवांत.
अर्धा तास लेट झालो याच्या पहिले.
दाखवतोय तू
अरे पैसा मोजा होते तर
पैसे नाही रबर निघला नाही ना.
दाखव. अच्छा रबड, ये
बंडल आणलाय
बंडल होता ना,
रबड लावायला लागला
अजून नाही ऐकत.
बंडल होता ना अख्खा.
बंडलला.
कुठे बोलते रबर
गावात खतरनाक बंडल लावायला लागला.
कोणाचा
गौर आपण कसं गौरे पण लावतो ना, आम्ही लावतो चिल्लरला बंडल,
कधी लावला तुम्ही?
आपण दोघ
चिल्लरला रबर लावतो.
हा ना त्याच.
कधी कधी पहिला लावलेला?
तू काय बाबा विषय हार्ड आहे.
त्याच्यातून फोटो घे आणि
काय आता आम्ही पायऱ्या उतरता नाही बघा. अरे ते पोरा काय बोलते सांग रे.
या पुढं बघ, पुढं
लाईट लावला तू.
पोरा काय बोलते ते सांग.
पोरा म्हणते गगाला आले म्हणते बाथरूम मध्ये एसी म्हणते.
काय बोलायचं इकडे थंड बघा ही पोरा इकडे आम्ही थंड कास विचार पुढचे विचार.
कसला प्लॅन चालू आहे डिस्कसिंग. ए ए मला तिकडे बाई आडव्या समोरून एक लेडीज आली, ती काय म्हणते माहिती का, बरोबर काय तुम्ही रॉंग साईडून चालला.
त्यांना म्हणा व्लॉग बघा, व्लॉग बघा.
I my mistake,
I my mistake. Yo.
sorry,
Yeah boy. So sorry.
so sorry.
I my mistake.
जेवढी इंग्लिश येते तेवढी आम्ही बरोबर बोललो, काय चुकीचं नाही बरोबर.
नाही तर आमची भाषा आहे आमची.
सगळी इथंच वापरली काय?
I my mistake
आरो मारो कच का, नाही तर आहे आरो मारो कच का. ऐकायचे तर ऐका
आहे का, नाही तर मग नाही का.
बस. किरण भाऊचा मित्र तिकडे थांबले. तू कधी आय हे स्लिप मारायला आलाय ते का आपल्या फाडामध्ये आलो गौरव भाऊच्या बटीच्या याचा आवाज ऐ जरा मित्र. आता बघू द्या पुढं पुढं जायचे विचार आहे.
चला मिसल पाव बघू रस्त्याला.
पलसदरीच्या मठात थांबायचा आणि काहीतरी आता पेटपूजा करू, त्याच्यानंतरच जाऊ.
किती रुपये पार्किंग?
ये बॉय, चलो चलो चला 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 चला.
50 रुपये दिले.
मिच्छल पाव मिच्छल पाव मिच्छल पाव खाला बसलो आम्ही. हे बघा बघा कुठं बसला काय रे. जोगेश्वरी मिसळ I love. ओ खाऊन घेऊ द्या, जाम भारी नाच करते का. बघा दही मध्ये मस्त साखर टाकले, मज्जा. तो त्याला हा तर काय आता आम्ही आलो, कुठं आलो?
नारायण धाम
नारायण राहू दे राहू दे, इकडं आलेलो आहोत आम्ही.
चला
राधाकृष्ण मंदिर कसं आहे?
राधाकृष्ण नाही
पाणी पाणी घातलं, शावर घातले, अंग धुवून होईल किरण भाऊची इथं आधी धुवून. त्या गुलाबाचे फुलं बघा दोन्ही साईडला आहे. अंग धुवून होईल इथं, अंग धुवून होईल. माहिती आहे तुम्हाला?
सुपर लागला.
हा माहिती आहे तुम्हाला?
ते काय वरती पाणी
हो वरचे वरचे पाणी टिपाकतोय. काय बोलायचं
नाही येत, पाणी उडलं असेल.
काय बोलायचं. ओहो wow, so nice, so beautiful. जाम खतरनाक आहे, जाम खतरनाक आहे इकडं. गणपती बाप्पा. मोरया.
काहीच प्रसाद खायला बसलो आम्ही मस्त. एक नंबर आहे ना, एक नंबर काम आहे इकडं. तर काहीच आम्ही इथं चाला गौशालेमध्ये. काय तिकडं एवढं खतरनाक आहे ना, गार्डन बिर्डन टॉपचं काम.
इकडून जा बघ.
हे बघा इकडे जसे गुलाबाचे फुलं आहे. कर कैसा काम आहे, कसं काम आहे इकडं?
मस्त आहे, एकदम भारी. म्हणजे मी काला दिसत.
हा दिसला तर.
इकडे ये लोक.
काय दादा, आम्ही गौशाले का झालं.
फूल है गुलाब का.
पर काटो से क्या मतलब है?
म्हशीनं पाहतो दूध काढू.
पाचतो का? हे बघा मंदिर. गाईस 12 दिवसातून चिमण्या दिसल्या ते बघा. लांब आहे. उरत नाही, हे बघा उडत्यात चिमण्या चिमण्या चिमण्या. फोटोशूट चालू आहे का आईच खत्री मंदिरात. आता वरती पाऊस पडत म्हणून ताडपत्री टाकले, नाही तर डायरेक्ट ओपी काम आहे. हे बघा.
हे चिमण्या आहे तिथं.